दिला फाडून. द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. सुभद्रा कृष्णाच्या पाठची बहीण. विचाराया गेले नारद म्हणून. बोट श्री हरीचे कापले गबाई, बांधायाला चिंदी लवकर दे. सुभद्रा बोलली शालून पैठणी, फाडून देऊ का चिंदी तुम्हास मी? पाठची बहीण झाली वैरीन. द्रौपदीस बंधू शोभे नारायण. द्रौपदी बोलली हरीची मी कोण, परी त्याने मला मानली बहीण. काळजाची चिंदी काढून देईन, ये म्हणे तयाचे माझ्यावरी ऋण. वसने घेऊन प्रभू राखी माझी लाज, चिंदीसाठी आला माझ्या दारी हरी आज. त्रैलोक्य मोलाचे वसन दिले फाडून. द्रौपदीस बंधू शोभे नारायण. प्रेमाची लक्षण भारी विलक्षण, जैसी ज्याची भक्ती तैस नारायण. रक्ताच्या नात्याने उपजे ना प्रेम, पटली पाहिजे अंतरीची खून. धन्य तोची भाऊ, धन्य ती बहीण. द्रौपदीस बंधू शोभे नारायण. चिंदी पाहोनी प्रभू झाले प्रसन्न. द्रौपदीस बंधू शोभे नारायण. भर जरी ग पितांबर दिला फाडून. द्रौपदीस बंधू शोभे नारायण.